कायद्याची माहिती सोप्या भाषेत देणारे आपले मराठी चॅनल kayda visionमध्ये मी ॲडव्होकेट माधव आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण सातबारा ही सामायिक क्षेत्र असल्याचे दर्शवत असेल तर मग त्या जमिनीची फोड कशी करायची, स्वतंत्र सातबारा कसा करायचा, स्वतंत्र वाटपाचे प्रकार किती आहेत, जमिनीची स्वतंत्र सातबारा फोड कोण करू शकतो, कोणकोणती कागदपत्र लागतात, किती कोर्ट फीस लागते याबाबत सविस्तर अभ्यास करणार आहोत. व्हिडिओ सविस्तर पहा, संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण नवनवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम सामायिक जमिनीचे खातेफोड वाटप म्हणजे नेमके काय? वाटप म्हणजे खातेफोड म्हणजे वडिलोपार्जित किंवा स्वकष्टार्जित जमिनीची वाटणी होय. सह हिस्सेदारामध्ये केलेली वडिलोपार्जित व स्वकष्टार्जित जमिनीची सहहिस्सेदारांना आपल्या हिश्श्याची जमीन स्वतंत्रपणे मागण्याचा पूर्ण हक्क व अधिकार आहे. जमिनीचे वाटप मालमत्तेचे खातेफोड करण्याचे किती प्रकार आहेत ते बघू. नंबर एक, नोंदणीकृत खातेफोड. नंबर दोन, कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप. नंबर तीन, माननीय न्यायालयाच्या पार्टिशनचा दावा आणून. तर नंबर एक, नोंदणीकृत वाटप. जर सातबारावरील दोन किंवा त्यापेक्षा जास्त हिस्सेदार सहहिस्सेदार फोड करण्यासाठी तयार असतील तर तलाठी आपाकडे जाऊन शंभर रुपयाच्या बॉन्डवर पेपर वाटणी पत्रकाची रीतसर शुल्क भरून शासकीय मुद्रांकाकडून वाटप पत्र नोंदणीकृत बनून खातेफोड जमिनीचे खाते वाटप करून वेगवेगळ्या स्वतंत्र सातबारा मिळवता येतात. त्याशिवाय दुय्यम निबंधकाकडे जाऊन त्यांच्याकडे शासकीय शुल्क भरून खाते वाटप करता येते. नंबर दोन, कलम पंच्याऐंशी नुसार जमिनीचे सहहिस्सेदाराचे स्वतंत्र खाते वाटप महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी नुसार प्रकरण टाकावे लागते. कलम पंच्याऐंशी नुसार शुल्क भरावे लागते, त्याची चलन घ्यावी लागते, पंचनामा करावा लागतो, सही हिस्सेदार सोबत आणावे लागतात, सहहिस्सेदार ह्या वाटणी पत्रकावर सह्या करतात. तसा अर्ज तहसीलदाराकडे किंवा जामीन उपविभागीय अधिकारी यांच्याकडे तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे अधिकार असतात. तहसीलदार सहहिस्सेदार यांना नोटीस आकारतात. सहहिस्सेदाराची संमती संमती दर्शविल्यानंतर त्या वाटपपत्र आधारे स्वतंत्र सातबारा करण्याबाबतचे न्यायनिर्णय तलाठी यांच्याकडे नोंदणी करून वेगळी सातबारा नोंद करण्यासाठी पाठवतात. तर नंबर तीन, माननीय न्यायालयात पार्टी पार्टिशनचा सूट. वेगळी स्वतंत्र खातं वाटप करायचे असेल तर माननीय न्यायालयात स्वतंत्र पार्टिशनचा सूट आणून सामायिक क्षेत्र जमिनीचे खातेफोड करता येते. कोण वाटप मागू शकतो? तर ज्या व्यक्तीचे नाव सातबारावर सामायिक क्षेत्रात आहे तो सहहिस्सेदार आहे आणि ती जमीन वडिलोपार्जित किंवा स्वकष्टार्जित आहे, दोन किंवा अधिक व्यक्तीने विकत घेतलेली आहे, अशा सहहिस्सेदाराला त्यापैकी कोणत्याही व्यक्तीला आपला स्वतंत्र सातबारा हिस्सा स्वतंत्र व्हावा, स्वतंत्र सातबारा व्हावा यासाठी कोर्टामध्ये दावा आणू शकतात.
कोर्टात प्रकरण दाखल करण्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणकोणती आहेत? त्यापैकी नंबर एक, नवीन काढलेली सातबारा, फेरफार नकल, खरेदी खत, तोच नकाशा आणि आधार कार्ड इत्यादी लागतात. कोर्टात पार्टिशनचा दावा दाखल झाल्यावर प्रत्येक सहहिस्सेदाराला नोटीस समन्स कोर्टाकडून काढावे लागतात. तसेच सर्व सहहिस्सेदार खातेफोड करण्यासाठी स्वतंत्र सातबारा बनवण्यासाठी स्वइच्छेने तयार असल्यावर लवकर प्रकरण निकाली लागते आणि त्याचा न्याय निर्णयाची प्रत माननीय तहसीलदाराकडून तलाठ्याकडे पाठवून स्वतंत्र सातबारा बनवण्याचे आदेश केले जातात, ते न्याय निर्णय पाठवला जातो. परंतु जर सहहिस्सेदार स्वतंत्र सातबारा बनवण्यासाठी खाते वाटप स्वतंत्र करण्यासाठी तयार नसेल किंवा कोर्टात येत नसेल तर मग काय करावे ते ऐका. जर एखादा सहहिस्सेदार खाते वाटपासाठी सातबारा स्वतंत्र होण्यासाठी तयार होत नसेल आणि जर स्वतंत्र खाते वाटप करण्यासाठी माननीय न्यायालयात प्रकरण टाकलेले एखाद्या सहहिस्सेदाराने आहे आणि जर एखादा सहहिस्सेदार कोर्टाचे समन्स काढून देखील माननीय न्यायालयात हजर होत नसेल तरीही कोर्टाला जो अर्जदार स्वतंत्र हिस्सा मागत आहे त्याला त्याचा स्वतंत्र हिस्सा देण्याचे अधिकार मिळतात आणि तसे आदेश माननीय न्यायाकडून प्राप्त न्यायालयाकडून प्राप्त होतात. मग या सर्वांसाठी कोर्ट फीस किती लागते, कोर्टात किती भरावे लागतात, हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात आहे. त्याचे उत्तर असे आहे, ते ऐका की कोर्ट फीस किंवा एक कोर्ट फीस ॲक्ट आहे त्यानुसार पैसे भरावे लागतात. जमिनीच्या मूल्यांकनानुसार, व्हॅल्युएशननुसार त्याचा त्या अर्जदाराच्या आणि तेही त्या अर्जदाराची सातबारा जेवढी येणार आहे तेवढ्याच हिस्स्यावरती जेवढे पैसे बसणार आहेत तेवढे असतात. व्हॅल्युएशनप्रमाणे साधारणतः एक ते दीड टक्का व्हॅल्युएशनच्या दराच्या अनुषंगाने अंदाजे रक्कम रुक रुपये भरावे लागते. वरील पहिल्या दोन्ही पद्धतीपेक्षा तिसरी पद्धत चांगली आहे, कारण यात हिस्सेदार तयार नसेल तरीही सातबाराची खातेफोड करण्याचे अधिकार माननीय कोर्टाला आहेत. तर ही क ही होती सातबारा वेगळी करण्याविषयीचा संपूर्ण माहिती. ही माहितीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.